हे मस्त आहे की शिवला धुवून घेतलं. ते मस्त आहे की सूप, पाण्याचं सूप तयार झालं. आणि इकडे बघा एवढे मोठे मोठे पीसेस निघाले. मस्त आहे की ग्लासात भरून दिले. मस्त शिजत घातलं आणि एक सूप पण तयार. ते किती शिंपले तुम्ही?
16 आहेत.
16 शिंपलं आहेत तर 17. तर गोसाळ्यावरून नाही, सॉरी, गोसाळ्यावरून आले शिंपल्या. तर थेट सल्पेश्वराने भेट दिले. तर व्हिडिओमध्ये पण होते आपला व्हिडिओ सल्पेश्वर आहे. आणि सीताराम मामाचा तर व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे सीताराम मामाच्या मुलीने आणले शिंपल्या. तर आज 17 शिंपल्या आहेत. तर शिंपल्यांची कशी रेसिपी आहे आणि आजची मॅच आहे मुंबई वर्सेस चेन्नई. इकडे मॅच एन्जॉय करूया, दाखवतो तुम्हाला. आणि हे आहे मुंबई चेन्नईची मॅच. आणि मग मी आता इथे साफ करायला घेतले. आता इथे 17 आहे. सूप जरा जास्त कर.
पाणी कमी आहे का?
आता हे मस्तपैकी मम्मी धुवून गेला आता नळाखाली. मस्त की शिवला आहे.
मला चिखल असतं.
ते आता इथे एक एक करून काढते तर साफ करून. तर मम्मीने मस्त की शिपे धुवून घेतलेले आहेत. तर किती आहे तुम्ही? 17. तर 17 आहेत. तर आता मस्त की धुवून काढल्याने बघा कसे शिपे. हे थेट रोह्यावरनं आलेले आहे, खाजनी रोहा का काढणी रोहा. तर मस्त असे मोठे मोठे आहेत. ते बघ इथं खाली मोठे, हे मी छोटा घेतलाय. आणि आता मम्मी आता घेणार आहे करायला मस्तपैकी आगरी कोकणी स्टाईलने. हे बघा, थांबा, हे मोठा पण दाखवतो. हे बघा मोठा आहे, मोठे पण आहेत तसे मस्तपैकी. आता मम्मीने तर मीठ घेतलेलं आहे आता टाकायला.
मीठ टाकू की नको?
टाक टाक टाक, मीठ टाकतात चल एक तरी टाक चम्मच.
नाही टाकत. नको नको बाबा, ते खाडी नंतर काय टाकायचं असतं ते बनवताना, आता नको.
एवढं पण खात नसेल. अच्छा ठीक आहे.
फक्त वापरते, मला माहित पण नाही टाकतात तुम्ही.
नाही, मी बघितलेलं वाटते तिथे जरा टाकताना. ते बघ, ते सूप बनवतात.
उकडायला ठेवलंय.
उकड्यासाठी मीठ टाकावं लागतं.
थोडं पाणी टाकले आणि शिंपे टाकले. जास्त नाही टाकत.
चल ना, चल फायनली मीठ टाकलं याच्यात. आणि मम्मी आता मस्तपैकी वापरून आता सोल कधी पिऊया.
बनवताना मग
तर आता मस्तपैकी घेतलं उघडायला. आणि एक गुड न्यूज आले, आणि गुड न्यूज आले इथं एक विकेट क्वाइटच्याने घेतलंय. बघूया इथं रनआउट आहे की काय. पोचलाय पोचलाय, not out आहे.
वा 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 वा. एकीकडे मुंबई चेन्नई आणि एकीकडे ब्लॉगिंग, पण बॅट टेकलेले आहे ऑलरेडी. उकडतं ते. म्हणजे मस्त शिजत घातलं आणि एक सूप पण तयार झालंय, सोल कढी. कसली कढी बोलते, सूप कसलं बोलतो ना. एक नंबर वास पण मस्त सुटलं.
त्याच्यातनं निघाला होता ते.
हा निघाले बा, असे खाली खाली आहेत.
खाली नाही, गोळा पडला त्याच्यात.
तर आता फायनली मम्मीने घेतलंय साफ करायला. त्याच्यानंतर सूप पिऊया. हे मस्त असं मोठे मोठे बाव निघाले आहेत इथं असे.
त्याच्यानं ते रशात टाकायचं असतं सूप, नाही तर रस्सा टेस्टी कसा होईल?
प्यायला पण ठेवतो. मस्त असं मस्त मऊ मऊ झालं आणि एकीकडे हे असं ते मस्त आहे की सूप, पाण्याचं सूप तयार झालं. आणि इकडे हे बघा एवढे मोठे मोठे पीसेस निघाले आहेत आणि हे शाल आहेत. मस्त एक आता साफ केलेलं आहे. मस्त एक ग्लासात भरून दिले सूप. मम्मीने पण घेतलं वाटतं ग्लासामध्ये.
नाही नाही, मी ते कालवण पप्पांना पिलं तर दे.
घे छक्का, लागोपाठ 3 छक्के, 204.
तिसरा छक्का, तीन छक्के.
आणि मस्त एक कांदे लसूण कापले आणि इथं मस्त बटाट वगैरे सगळं आहे. आता इथं तेल टाकायला घेतलंय. तेल टाकलंय पण मम्मीने गरम ते काय आहे?
नाही टाकलंय, पाणी आहे रे, धुवून घेतलं ना ते.
अच्छा ते पाणी आहे काय? तेल टाकले मम्मीने आता. आणि एकीकडे हा लास्ट बॉल आहे. 600चा स्ट्राईक रेट,
मार छक्का एकदम, जाऊ दे.
600 स्ट्राईक रेट.
ते हिंग टाकलं,
हिंग टाकले मम्मीने आता.
चौका चौका आहे, चौका आहे.
नाही माझा सर्व काढलं आता.
कांदा लसूण.
कांदा लसूण
207.
मस्त केलं इथं.
पण मी
मसाला घेतला टाकायला
असतो.
3 चम्मच, चौथी चम्मच.
हा, मी फोन केला का लगेच आल्याला सोबत घेऊन ये, म्हणजे आपला गावचा आहे ना त्याला. हो, मी पण आहे ना. तुम्हाला कशाची चाल बोलत मी आलो तरी.
मस्त टाकलं आता.
हो, मी त्यांना त्यांच्यासोबत मी असणार ना.
अरे वा, त्याचं पाणी आहे बघ त्या साईडला पडतं.
हो हो हो, मग मी आताच भेटलो त्यांना 5 मिनिटं झाली. हा.
कैरी आणि टोमॅटो रेडी करून ठेवतो आणि कोथिंबीर पण आहे.
हे काढून ठेवलं मध्ये म्हणजे खराब होईल.
आता इथं मस्त की झाले तर मस्त इथं मोठे मोठे फोड आणि टाकायचं बाकी आहे. कैऱ्या दोन टाकू आपण, दोन कैरी, टोमॅटो आणि कोथिंबीर.
आणि वाटण.
वाटण पण बाकी आहे आमच्या आधी मालवणी कोकणी समाज. मस्त एक असा फ्लेवर आले, बटर बिटर टाकून.
शिजायला पाहिजे.
कैरी घेतली आता आणि टोमॅटो मस्त घेतले आणि हे कोथमीर कधी टाकणार आहे?
नंतर अजून शिजायला पाहिजे ना जरा. आणि वाटण टाक.
तर वाटण घेते टाकायला.
आपल्याला लेट जाम होणार
मग तुम्ही बोलायचं भात लाव.
तुला माहिती आहे मला जायचं आहे
वाटण घेतलं करायला,
ह्या ही लोक येतात म्हणून मी थांबले.
वाटण घेतलं तर
जेवण कसं चालू? ती लोक आली तर.
टाकायला.
बस, आता 2 मिनिटांनी दुसरा.
आणि इकडे काल शिपे व्हायला आले आता. आणि दुसरीकडे तर चांगली धुलाई करते रोहित शर्मा. रोहित शर्मा धुलाई करते आणि चेन्नईच्या इडलीवरती मस्त मात मारतोय. भारी. आता शिपे मस्त की रेडी झाले आणि भात पण घेतले. आता मम्मी सर्व करून देते. तर या सगळी खायला. मम्मीने आता हे वाट्या पावा चला, कोलंबीचा रस्सा पण आहे एक मोठा.
रस्सा देऊ तुला चाकायला?
हा.
ठीक आहे, चल.
भातावरती
वाढू ना.
कोलंबीचा आणि हे सूप. बघूया आता चाकून कसं आहे ते.
चौका मारला.
मस्त
बघ रस्सा बघ. बस.
तर खूप भारी झालं. तर आता या सगळं खायला.
कोळंबी देऊ ना?
आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.